saif ali khan discharge मिळाल्यानंतर शिफ्ट होणार असल्याची माहिती मिळते. तो दुसऱ्या इमारतीमध्ये शिफ्ट होणार आहे. काही दिवस फॉर्च्यून हाईट्समध्ये saif ali khan राहणार आहे. फॉर्च्यून हाईट्समध्ये सैफचा एक फ्लॅट आणि ऑफिस देखील आहे आणि याच ठिकाणी डिस्चार्ज मिळाल्यानंतर saif ali khan हा शिफ्ट होणार असल्याची माहिती आता समोर येते. थोड्याच वेळामध्ये सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. मागील सहा दिवसांपासून लीलावती रुग्णालयामध्ये सैफ अली खानवरती उपचार सुरू होते. हल्ल्यानंतर सैफ अली खानवरती दोन शस्त्रक्रिया देखील पार पडलेल्या होत्या. त्यानंतर आठवडाभर डॉक्टरांनी त्याला बेड रेस्टचा सल्ला दिलेला होता आणि आज अखेर सैफ अली खानला डिस्चार्ज मिळणार आहे. थोड्याच वेळात सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. सैफला डिस्चार्ज मिळाल्यानंतर तो दुसऱ्या इमारतीमध्ये शिफ्ट होणार असल्याची देखील माहिती मिळते. काही दिवस सैफ हा फॉर्च्यून हाईट्समध्ये राहणार असल्याची माहिती देखील आता समोर येते.
bollywood अभिनेता सैफ अली खानला आता डिस्चार्ज मिळाला आहे आणि तो लगेच आता खऱ्या डिस्चार्ज घेऊन वांद्रे येणार आहे. पण सद्गुरू शरणच्या त्याची बिल्डिंग आहे ज्याच्यात खऱ्या अर्थानं त्या मजल्यावर त्याच्यावर हल्ला करण्यात आला होता, त्याच बिल्डिंगच्या बाहेर आपण बघू शकतो किंवा त्याच फ्लॅटमध्ये आता जाळ्या लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. सैफची हीच ती बिल्डिंग आहे ज्याच्या अकरा बारा मजल्यावर saif ali khan आपल्या परिवारासोबत राहतो, ज्यात तो चोर घुसला होता. त्याच्यानंतर त्या चोरांनी हल्ला केला, त्या चोराला पण ताब्यात घेण्यात आलं आहे. पण मात्र आता आपण बघू शकतो तर आता बिल्डिंगच्या खिडकीवर आपण बघू शकतो तर आता जाळ्या ज्या आहेत ते लावण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. सैफचं हे घर आहे ज्याच घरातकडे सद्गुरू शरण या बिल्डिंगचं नाव आहे, त्याच्यात त्या मजल्यावर खरं तर saif ali khan याच्यावर अटॅक झाला होता आणि खऱ्या अर्थ हल्ला झाला होता आणि आता जाळ्यांचं काम सुरू झालेलं आहे. आपण बघू शकतो दोन तीन लोक आता खऱ्या अर्थानं सिक्युरिटी रिझन्समुळे मोठ्या प्रमाणात सिक्युरिटीचं कारण असल्यामुळे आता त्यांना जाळ्या लावण्यात येतात. सैफ अली खानला आजच हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळणार आहे. saif ali khan इथं न येता आता तो फॉर्च्यून हाईट्स बिल्डिंगमध्ये राहणार आहे. त्यामुळे कुठे ना कुठे सैफ अली खाननी आपलं राहतं घर सुद्धा बदलून आता दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहणार आहे. एकंदर बघितलं गेलं तर आता आपण एक गोष्ट बघू शकतो की या सगळ्या गोष्टी पाहायला
सैफ अली खानला आज लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे आणि डिस्चार्ज मिळाल्यानंतर saif ali khan ज्या घरामध्ये हल्ला झाला होता त्या घरातून शिफ्ट होणार असल्याची माहिती मिळते. दुसऱ्या इमारतीमध्ये saif ali khan हा शिफ्ट होणार आहे. फॉर्च्यून हाईट्स या इमारतीमध्ये तो राहायला जाणार आहे आणि याच इमारती बाहेरून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
सैफ अली खानला आता लीलावतीहून डिस्चार्ज मिळणार आहे आणि डिस्चार्ज मिळाल्यानंतर saif ali khan आपल्या राहत्या घरी न जाता याच बिल्डिंगमध्ये म्हणजे फॉर्च्यून हाईट्स नावाच्या या बिल्डिंगमध्ये खऱ्या अर्थानं शिफ्ट होणार आहे. फॉर्च्यून हाईट्स नावाची ही बिल्डिंग आहे जे saif ali khan यांचा फ्लॅट आहे आणि आपण बघू शकतो तेरा चौदा मजल्याची ही बिल्डिंग आहे संपूर्ण आणि त्या बिल्डिंगमध्ये saif ali khan शिफ्ट होणार आहे. एकंदर पाहिलं गेलं तर सैफ अली खानचं घर या बिल्डिंगमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे या फ्लॅटमध्ये आता saif ali khan शिफ्ट होणार आहे. एकंदर आपण सद्गुरू सदन जे सैफ अली खानचं घर होतं, जिकडे सैफ अली खानवर हल्ला झाला होता, तिथं आता सिक्युरिटी रिझनमुळे तिकडे जाळ्या लावण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे कुठे ना कुठे काही दिवसांपुरता saif ali khan फॉर्च्यून हाईट्समध्ये शिफ्ट होतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. एकंदर सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं गेलं तर फॉर्च्यून हाईट्समध्ये सैफ अली खान यांचा फ्लॅट असल्यामुळे तो आता इकडे शिफ्ट होणार आहे. सद्गुरू सदन आणि फॉर्च्यून हाईट्समध्ये अगदीच दोन बिल्डिंगचा फरक आहे, त्यामुळे आजूबाजूला ज्या बिल्डिंग्स आहेत त्यामुळे लीलावतीहून डिस्चार्ज झाल्यानंतर सैफ अली खान ज्या फ्लॅटमध्ये जाणार आहे तेच हे फॉर्च्यून हाईट्सचं फ्लॅट आहे जिकडे सैफ अली खान शिफ्ट होणार आहे. श्रेयससोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.
सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर करीना कपूरनं एका I P S अधिकाऱ्याला फोन केल्याची माहिती आता उघडकीस आलेली आहे. अधिकाऱ्याकडून प्रतिसाद मिळाला नाही, त्यानंतर रुग्णालयामध्ये त्यांनी धाव घेतलेली होती. सैफला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर पोलिसांना या संदर्भातील माहिती मिळालेली होती. करीनानं पोलिसांना कळवलं असतं तर आरोपी लगेच ताब्यात आला असता, अशा प्रकारची माहिती आता वांद्रे पोलिसांकडून समोर येते. तर तातडीनं यंत्रणा कार्यान्वित होऊन आरोपी लगेचच ताब्यात आला असता असं देखील पोलिसांकडून आता सांगण्यात येत आहे. हल्ला झाला त्या रात्री करीनानं एका I P S अधिकाऱ्याला फोन केलेला होता, मात्र त्या अधिकाऱ्याकडून प्रतिसाद मिळाला नाही आणि या आरोपीला त्या हल्ल्याच्या ठिकाणावरून पळून जाण्यासाठी वेळ मिळाल्याची माहिती आता पोलिसांकडून उघड झालेली आहे.